वाडगे भामाबाई वाडगे माय रखमाबाई वाडगे माय ये शोधाबाई वाडगे माय शांताबाई वाडगे माय मनीषा मावशी वाडगे माय सीमाताई वाडगे माय ये तुला लिओ ये ये तुला लिओ माझ्या असं माझ्या पंढरपूरच्या काळ्या विट्यासारखा लेख होईल एवढा काळा एवढा काळा बुरगुंडा होईल एवढा काळा बुरगुंडा होईल दिवसासुद्धा बॅटरी लावून हुडकावं लागल एवढा काळा होईल गे तुला माजा, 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 माजा दे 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 ये चष्मेवाले म्हातारे तुला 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 पांढर केसचे आज तुला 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 यनथवाले मावशी तुला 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 बुरगुंडा होईल

येव्हाची फे तिकड चहाची गाणी गे तुमच्या तुम लेख लेकरन नवर त्याच्यामुळे मला भिकेला मागायची आली लेकरन दिले का अच्छा अच्छा अच्छा, अच्छा, अच्छा। माझ्या दहा थोरल्या पोरान दिलेत पैसे तुला ठोकळा सुया गे ये पिना गेदा एकाउंड रुपये डिस्को च म्हणी गे ये फणी गे चहाची गाळणी घे आंधळीला आरसा गे टकलीला कांगवा गे बोचरीला दंत मंजन घे वाडवाड वाड मावशे वाडवाड वाड ये मोबाईलचा कवर गे स्क्रीन कार्ड घे खोटला असेल डिस्प्ले तर घे अन संपला असेल रिचार्ज तर टाकून घे आधुनिक काळातले भिकारीनं सगळं काही सोबत ठेवावं लागतं कारण नाहीतरी आता सगळे मोबाईलचे ये सुतुळी घे बांबू गे, गे। साडेतीन मीटर कापाड घे गुलाल घे अन्नसल खांदे करीत ते पण घे सोबतच घेऊन आले वाड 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 वाड

तुझ्या बघईला तुझ्या किसना गे तुझ्या तुझ्या गे अग्नि बर झुंद अग्नि बरं झुंजल तुझ्या बाळाला साईच काजला गे तुझ्या आनवाड गे आई शिष्टी माल बघता माईन मारता का बिकारीन लाईन मारता लग्न झाले का हा लग्न करून पैसे नाही झालं का करता माहिती सोबत अहो दोन हजार चोवीस ची वापर दौडू नका दोन हजार चोवीस ची वापर एकावर एक फ्री मोबाईल वर सिम कार्ड मोफत पिल्लू पप्पाल टाटा कर कर बाप्पाला लिकरण ओळखल बघा बाप्पाला भिकारी बरं का मंडळी ही भिकारी तुमच्या गावात भीक मागण्या करता आली पण मला मागच्या महिन्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब पाहायला आल मोदी साहेब मला पाहायला आल मोदी साहेब माझ्याकडे आले आणि मला पाहून मला म्हटले थोडा विको द्या थोडा बेस द्या मोदी साहब मैं बगुन मैं बेस बेस दया आवाज वाड़ो डीजे तुला आई ची शपथ है वाड़वा हाल हाँ घास मोदी साहब आले मजेक बढ़ू मैं मनते मित्र मेरे प्यारे भारतवासिया बायर बहनों जब से मैंने इस औरत को देखा है मेरा दिल में कमल का फूल खिल गया हमारे दोस्त कमल का फूल खिल गया है मेरे 700 करोड़ देश वासियों मैं इस और से शादी करना चाहता हूं मैं इस और से ब्याह करना चाहता हूं कमल मोदी साहेब तुम्हाला तुमच्या सोबत lignin नाय बाय जमईच कारण मी शिष्टी मौलेला शब्द दिला विरास धर्मी आणि स्वराज धर्मी यांच्याकडून एकशे एकशे रुपये आले धन्यवाद हम्म यानंतर मोदी साहेब गेले त्याच्यानंतर मला पाहिलं शरद पवार साहेब आले पवारसाहेब काय साधी पवार साहेब आले आणि माझ्याकडे बघून मला म्हणतात अच्छा अच्छा इथं जपलेले माझे सर्व राज्य करते सर्वदा सांगू इच्छितो की प्रत्येक पुरुषाच्या पाठीबागे एका स्त्रीचा हात असतो पण काही काही पुरुषाच्या पाठीबागे दोन स्त्रियाचा हात असतो ठिकाणी मला असं वाटत माझ्या देखील पाठीबाग कोणाचा तरी हात असावा अशी या भिकारी नवी विनंती करतो या ठिकाणी दो शब्द तो शब्द सफोलतो जय हिंद जय महाराष्ट्र पवारसाहेब गेले हा नंतर मला पाहिला दादा कोंडकी आली <laughs> दादा कोंडकी आली आणि माझ्याकडे बघून मला म्हणतात म्हणजे त्यांच्या मावशीला म्हणतात हे माऊझे आता हे माऊजे माऊझे माऊझे गावात काय चिकणी बयाली माऊझे मला हो देगीन अगं तिला राणे बनवून ठेवी राणे म्हणलं दादा तुमचं नाव दादा म्हटलं एक काम करा तुमच्यासोबत लग्न नाही पाहिजे माहिती तुम्ही एक काम करा रक्षाबंधन तुम्हाला राखी बांधती दादा गेली आणि त्याच्यानंतर मला पाहायला निळू फुले आली निळू फुले निळू फुले आले आणि माझ्याकडे बघून मला म्हणतात मंडळी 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 सगळा बट्ट्या बोल झाला आहो बाईला वाड्यावर बोलवलं बाई चक्क घरी आली आणि बायकोन लुगड समजून जे माझं धोताड धुतलं विचारूच नका आहो तव्हा बाईला आहो वाड्यावर काय चहाच्या गाड्यावर सुद्धा बोलवणं सोडून दिलं बघा हो निळ फुले गेले आणि त्याच्यानंतर मला सर्वात शेवटी पाहिला नाना पाटेकर आले नाना पाटेकर नाना पाटेकर आले आणि माझ्याकडे बघून मला क्रांतीवीरच्या अंदाजामध्ये म्हटले एवढंच मला म्हणलं ना तुमच्या सोबत लगे ना ना, ना, ना। सगळे गेले त्याच्यानंतर मला पाहिला राजकुमार आले राजकुमार राजकुमार आले माहित राजकुमार कोणाकोणाला माहिती तंगडवर राजकुमार आले आणि माझ्याकडे गळा गड़ खाजवायच्या अंदाज जा मध्ये मला म्हटले यानी ना तलवार की धारशे ना गोली यानी हम तुमचे शादी करेंगे जरूर करेंगे ओ जगह भी हमारी होगी ओ मंडप भी हमारा होगा और जानी रही बात दुल्हन की तो दुल्हन हम खुद होंगे म्हणलं मास्तारं बिघडलं बिघडलं का काय त्याच्यानंतर मला पाहिलं जॉनी लिवन आले जॉनी लिवन आले आणि जॉनी लीवर नेहमीच गडबडीत बोलतात आले आणि माझ्याकडे बघून मला म्हणतात बाबा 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 अरे कशी आवरत आहे तू मेरे जाची जारी कर हा मरे बच्चे होंगे मेरा बेडर राजू बैठता दुकान के बाजू खात काजू बाबा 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 मी म्हटलं हे जरा लयच गरबडी दिसत याच मोठ ठिकाय त्याच्यानंतर सर्वात शेवटी सलमान खानला कुठं निघते सलमान पण आला की मला पाहिला सलमान म्हणलं आपण दोघं लग्न करू मी म्हणलं सलमान नाही जमायचं माझ्या आईनं सांगितलं कुठं बी हिंड पण कोणाला होई म्हणू सलमान म्हणला हे बघ लग्न करील तर तू याशीच करील म्हणलं सलमान नाही जमायचं तो म्हणला काय नाही जमायचं मी म्हणलं सलमान आर तुझ्या वयाचा विचार कर तू माझ्या आजीला पाहायला आलतास ते म्हणलं हे बघ लग्न करील तर तुझ्याशीच करीन मी म्हणलं नाही जमायचं तो म्हणला तू जर नाही लग्न केलं तर मी तसाच राहीन म्हणलं तसाच राहा आणखीन तसाच हिंड या त्याच्याने हाती लागली बाबा पण मंडपवाली मग बघते काळजी करू नका जाताना तुमच्यासोबत थोडस लग्न करून जाते भागवत गिराम बाबळगावकर यांच्याकडून एकशे रुपयाला धन्यवाद दहा मिनिटं तुमची घेणार आता मात्र फक्त कोणी उठून जायचं उठायचं उठायचं नाही कारण दोन चार वेळा सांगितलंय तुला तुम्हाला उठू नका उठू नका उठलं की मग डोस मग आता एवढं सांगून मी जी उठली समजायचं काय उठली माझी जीभ आधीच काळी सांगते तुम्हाला अशा दोन चार बाया मी त्याच्यामुळे तुम्ही आता उठायचं फक्त दहा तुमची घेणार घेणारे कारण दादा सोपं नसतं हे तीनशे किलोमीटर मी स्वतः गाडी चालून आलोय आता याच्यानंतर मला महाराज माझ्या गाडीत आले कीर्तनकार महाराजांचे अनंत महाराज इथून मला आळंदीला जायचे आळंदीला जायला सकाळी सात वाजते सकाळी आ... आ... वाजता मला पुन्हा बुलढाण्याला कार्यक्रम निघायचे म्हणजे मला एक वाजता आळंदी निघायचं बुलढाणा बुलढाण्याचं करून परवा सकाळी दोन कार्यक्रम सकाळ संध्याकाळ सोपनच नसते पळणं म्हणून एखाद्या कलाकाराचा किंवा एखाद्या हो अपमान नाही झालं पाहिजे नाही म्हणून आता कुणी उठायचं नाही फक्त दहा मिनिटं तुमची घेणार दहा मिनिटात तुम्ही मोकळ मी मोकळे अरे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल होईल तुला बुरगुंडा होईल बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल मंडळी बुरगुंडा बुरगुंड म्हणजे काय ऐकाय बुरगुंडा या शब्दाचा अर्थ शब्द घेतला तर तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल पण एकनाथ महाराज या ठिकाणी म्हणतात सर्वांना होईल तुला होईल मला होईल हिला होईल तुला होईल सर्वांना होईल मग सर्वांना म्हणजे कोणाला महाराज म्हणतात लहान लेकरला सुद्धा होईल तुम्ही म्हणता माणसाला माणसाला पण होईल मग तुम्ही प्रश्न पडेल माणसाला कुठं बोरगुंडा होत असत म्हातारीला सुद्धा होईल म्हाताऱ्याला सुद्धा होईल प्रश्न पडेल म्हाताऱ्याला कुठं बोरगुंडा कुठं लिकूर होत असतं पण महाराज म्हणतात होईल मग कोणता बुरगुंडा तर महाराज म्हणतात ज्ञान नावाचा बुरगुंडा होईल तुला ज्ञान होईल भगवंताच्या प्राप्तीचं ईश्वराच्या प्राप्तीचं तुला ज्ञान होईल जे ज्ञान कोणाला झालं जे ज्ञान झालं जे ज्ञान कोबरायला झालं जे ज्ञान माझ्या संत नात महाराजांना झालं जे ज्ञान माझ्या नामदेवरायला झालं तेच ज्ञान तुला होईल बुरगुंडा झाला विठ्ठल रुप पाहिला संत ज्ञानेश्वर उदळासी आला ज्ञान नावाचा बुरगुंडा आळंदीच्या विठ्ठल पंत आणि रुक्मिणीच्या पोटी जन्मला आला हाच बुरगुंडा देऊच्या कनकाई आणि या बोलोबाई यांच्या पोटी संत तुकाराम महाराज नावाचा जन्मला आणि हाच बुरगुंडा राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शहाजी राजे भोसले यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचा बुरगुंडा जन्मला आला अरे काय केलं या बुरगुंड्यानं ना भूतो ना भविष्यती ना इथून माग कधी घडला नाही तू पुढे घडेल असा इतिहास माझ्या राजाने रचला म्हणून दादा अशी महाराज म्हणतात अशी मुलं पोटी जन्माला आली पाहिजे मग अशी मुलं पोटी जन्माला येण्यासाठी काय करावं लागलं तर महाराज म्हणतात त्यांच्यावर संस्कार लावावे लागतील कारण संस्कार ही काळाची गरज आहे पिढीला आजच्या तरुण मुलांना आजच्या लहान लहान मुलांना संस्काराची गरज आहे कारण आजची लहान मुलं लहान लहान मुलं अगदी सतरा अठरा वर्षाची पोरग गुटखं खाऊ लागले एकोणीस वर्षाचा पोरग तंबाखू खाऊ लागलं वीस वर्षाचा पोरगा सिगरेट ओढ लागलो दादा नो एकवीस वर्षाचा पोरग दारू पिऊ लागले थोडस बारीका वाट ठेवतात वीस वर्षाचा पोरग एकवीस वर्षाचा पोरग दारू पिऊ लागला आणखी तोंडावर मिशी सुद्धा नाही अशी मुलं ज्या वेळेला व्यसन करताना पाहायला मिळतात त्यावेळेला सांगायला खूप वाईट वाटत कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका अरे तंबाखू कसली खाताय अरे गुटखा कसला खाताय अरे खायचंय तर काजू खा बदाम खा अरे खायचंय खा। खा। ना तर खोबरं खा खा खिकायला महागै का पण लोक म्हणतात आम्हाला खायला परवडत नाही दोनशे रुपयाचं बदाम नाही दोनशे रुपयाचं खोबरं नाही परवडत खायला सातशे रुपयाचा काजू आठशे रुपयाचा बदाम नाही खायला परवडत मग खातोय मग काय खातू पंचवीस हजार रुपयाचा गोखाईल गुटखा पंचवीस हजार रुपये किलो विमल तीस हजार रुपये मी काही वाईट बोलत नाही पोरांनो त्याचं नाव आहे पहा गु छा काय नाव आहे पोरांनो गु ट गुवर गु, जरा जोर द्यायचं काय फक्त खाणाऱ्याला म्हणा मधला ट काय होतो का? का रे खुशाल खामानात पुढे मध्ये फिल्टर होणार आलं अरे येडे हळद अरे एकीकडे यान चंद्राव गेलं अरे एकीकडे या भारत देशाने चंद्राव सॉफ्ट लँडिंग केली अरे नासाला सुद्धा धडकी भरावी अशी कामगिरी माझ्या भारत देशाने केली पण एकीकडे आमच्या तरुणांना काय खावं याच भान सुद्धा राहिलं नाही म्हणून अरे दारू गांजा मते पियो या रो अक्काला गुंग हो जाती है आपण पल्लो दाम खरच कर मुमे मिट्टी पड जाती अरे जाम पर जाम से क्या फायदा अरे दारू सकाळी पियला संध्याकाळी उतरल संध्याकाळी पियला सकाळी उतरल त्यात नशाच काय पण माणसानं नशा अशी केली पाहिजे ऐका कोण म्हणतं नशा करू नका पण माणसानं नशा अशी केली पाहिजे अरे जाम पर जाम पिने फायदा जाम पर जाम पिने से क्या फायदा रात बिती सुबह उतर जायगी तू एक बार हरिनाम का प्याला तो पीके देख अरे तेरी जिंदगी सुधर जायगी तेरी जिंदगी सुधर जायगी महादेव रामभाऊ धर्मे यांच्याकडून एकशे एक रुपयाला धन्यवाद बाळासाहेब गणपत गिराम यांच्याकडून एकान रुपयाला धन्यवाद धन्यवाद म्हणून फिरसील मर्दार अरे स्वतःला मर्द म्हणून घेतो दारूच्या अड्ड्यावर जातो दा घरी येतो आईला उलट बोलतो बायकोला उलट बोलतो आपल्या बायकोला मारतो स्वतःला मर्द म्हणून आई कमर दार दारू पिऊन फिरशील आणि या रस्त्यावर कुठं या रस्त्यावर कुठं या रस्त्यावर कुठील आई कमरदार दारू पिऊन फिरसील आई कमर दार दारू पिऊन फिरसील या या रस्त्यावर कुठं अरे दारूच्या बाटल्या विकणाऱ्यांनी बंगले बांधले दारू विकणाऱ्यांनी घरं बांधली जातात तीच बाटली पिणाऱ्यांनी आपली घर विकली जमीन विकली दादा नो लेकर विकेला लावली आमच्या गावात प्रकार झाला आमच्या गावातली गोष्ट एक दारुड्या भलती प्याला रातभर गोंधळ ध्यान केला आणि पाच वाजता सकाळी मेला हि चन्हान अरवाजी तुहरशील या रस्त्यावर राहा

दारुड्याचे हाल मरताना खूप हाल होतात अरे या दारूचा नादलई वाईट आनंद रोज रोज हा पिऊन होतोय ताई आहो याला वर जाण्याची झाली घाई आणि सकाळी पाच वाजता गेला बाई आव त्याच्या तोंडात बाटली तशीच होती ताई आणि त्याच्या पिंडाला कावळा शिवला नाही त्याची बायको रडती दाई धाई मला मुंबईला नेतो म्हणता दा होता दादा तोडक्याचा पिक्चर धावतो म्हणता होता लकरा बाळांना कपडे आणतो म्हणला होता आहो कसा विसरून गेला वादा मातारे खाली बस नाही तर पायावर धडक घे बस खालीची जागा दिसत मी काय एडी होई सांगतील आहो कसा विसरून गेला वादा अरधा दानुदारू चालू लाडू दारू म्हणून कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका देवन हा मोल किमतीचा नरदेह तुम्हाला मला दिला जातो याचं सार्थक करा पकाळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घाला आळंदी पंढरपूरची वारी करा आई वडिलांची सेवा करा महिलांना विनंती माझ्या ताईंना विनंती सासू सासऱ्यांची सेवा करा हो आई वडील आणि सासू सासरे हेच आपलं दैवत आहे हेच आपली विठ्ठल आणि हीच आपली रुक्मिणी आहे अ म्हणून या ठिकाणी उगामध्ये एखादा शब्द वाकडा तिकडे गेला असेल तर बोलता बोलता काही चुकलं असेल मला नक्कीच माफ करा तुमच्या सर काय सर्वांनी दोन मिनिटं फक्त भजन करायचं पाच मिनिटं सर्वांना मोकळं